आज मी बनवत आहे नवरात्रीमध्ये लागणारी भाजी. म्हणजे नवरात्रीमध्ये ज्या लोकांना एक टाइम उपवास असतो त्यांच्यासाठी खास करून ही भाजी आहे. ती कशी बनवायची ती मी तुम्हाला दाखवते. इथे मी भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत आणि कोथिंबीर आणि दहा बारा मिरच्या घेतलेल्या आहेत. याची आपण चटणी बनवणार आहोत. चवीपुरतंच मीठ घालायचं आहे. ही बघा बघा आपली चटणी तयार आहे. नवरात्रीमध्ये कडधान्य खात नाही, त्यामुळे सगळे मिक्स भाज्या घ्यायच्या आणि त्याची भाजी करायची. आता इथे मी शेंग, वांगा, बटाट, सुरण अशा प्रकारे भाजी घेतलेली आहे. तर आता मी ती तेल घालते, कढीपत्ता, मिरची, बघा शेंगदाण्याची चटणी. आता ही मग भाजी घालते मी याच्यात.
You call yourself mid, mid life, mediocre, not failing, not flying, not first, not last. You judge your beginning against someone else's ending. But mid isn't mediocre. Mid is momentum. Mid is discipline. Mid is the stumble before the Azon, your safe space.
चटणीमध्ये मीठ आहे म्हणून मी मीठ कमी घालते. भाजी आपली तयार झालेली आहे. हे बघा, मस्तपैकी भाकरीसोबत खाण्यासाठी.
पीएफए मीठे फायदे केले.